सुधारित निवृत्तीवेतन योजनेची मागणी मान्य. सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचा संप मागे. NPS, UPS व सुधारित निवृत्तीवेतन यापैकी एक पर्याय निवडण्याची कर्मचाऱ्यांना मुभा. नमस्कार, AUS DASTAK YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. बातमी पेन्शनच्या अनुषंगाने आहे. राज्यातील सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना सुधारित पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेने 29 ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाण्याचा इशारा राज्य सरकारला दिला होता. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी संघटनांना विनंती केली, त्यानुसार 4 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री आणि संघटनांची बैठक आज संपन्न झाली. या बैठकीत मुख्यमंत्री यांनी सुधारित पेन्शन योजना लागू करू व इतर महत्त्वपूर्ण मागण्या मध्यवर्ती कर्मचारी संघटनेच्या मान्य केल्याने मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचे समन्वयक श्री विश्वास काटकर यांनी संप मागे घेण्याची घोषणा आज केली. आता राज्य कर्मचाऱ्यांना NPS, UPS किंवा सुधारित पेन्शन योजना यापैकी एक पर्याय निवडण्याचा मार्ग खुला झाला आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन लागू करण्याचा आदेश निर्णय लवकरच काढू असा विश्वास संघटनेला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी दिला आहे. राज्य शासनाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांबाबत सह्याद्री अतिथीगृह येथे मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच बैठक पार पडली. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह गृह विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव IS Chahal, मुख्यमंत्र्याचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे, वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव OP Gupta, सामान्य प्रशासन विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव V Radha, सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समिती निमंत्रक विश्वास काटकर, अशोक दगडे अध्यक्ष राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना यांच्यासह इतर पदाधिकारी, कर्मचारी संघटनेचे प्रतिनिधी, महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे सल्लागार ग. दी. कुलथे, अध्यक्ष विनोद देसाई आदी उपस्थित होते. बैठकीच्या सुरुवातीस समन्वय समिती निमंत्रक श्री विश्वास काटकर यांनी आजची बैठक तातडीने आयोजित केल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना धन्यवाद दिले. माननीय काटकर यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषित केल्याप्रमाणे सुधारित निवृत्ती वेतन योजना जाहीर करावी अशी आग्रही मागणी विस्तृत विवेचनाद्वारे केली.
याप्रसंगी शासनाच्या वतीने केंद्र शासनाने नुकतीच जाहीर केलेली UPS एकीकृत निवृत्ती योजना कशी चांगली आहे असे पटवून देण्याचा कसोशीने प्रयत्न केला. प्रसंगी भविष्यात त्रास होईल अशा तऱ्हेची भीती दाखवण्याचाही प्रयत्न झाला. परंतु माननीय विश्वास काटकर यांनी ठामपणे विरोध दर्शवून सुधारित पेन्शनचा आग्रह धरला. अंतिमतः शासनाच्या वतीने तिन्ही योजना स्वीकाराव्यात आणि त्या निवडण्याची अधिकार कर्मचाऱ्यांना राहावेत असा पर्याय दिला. त्यास एकमत झाले. राज्यातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या नव्याने जाहीर झालेल्या युनिफाईड निवृत्तीवेतन योजना, राष्ट्रीय पेन्शन योजना आणि राज्य शासनाने अर्थसंकल्पीय अधिवेशनात जाहीर केलेल्या सुधारित निवृत्ती योजनापैकी एक पर्यायाची निवड करण्याची संधी देण्यात येईल असे मुख्यमंत्री एकनाथशिंदे यांनी सांगितले. मुख्यमंत्री शिंदे पुढे म्हणाले की आपण सर्व अधिकारी कर्मचारी शासनाचा भाग आहात. सर्वांना न्याय मिळावा, शाश्वत निवृत्ती वेतन मिळावे ही आमची भावना आहे. शासन शब्दाला पक्के असून अधिकारी आणि कर्मचारी यांचे नुकसान होऊ देणार नाही. संघटनांची मागणी लक्षात घेऊन केंद्र शासनाच्या NPS unified निवृत्तीवेतन योजना आणि राज्य शासनाने जाहीर केलेली सुधारित निवृत्ती वेतन योजना निवडण्याची संधी त्यामुळे देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना या योजनांचा अभ्यास करून त्यांच्या दृष्टीने फायद्याची योजनेची निवड करता येणार आहे असे मुख्यमंत्री श्री एकनाथशिंदे यांनी सांगितले. उपरोक्त प्रमुख विषयानंतर 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात निघालेल्या अधिकारी कर्मचारी यांना junipenshon लागू करावी यासह जिल्हा परिषद शिक्षक शिक्षकेतर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित सर्व मागण्यांवर यथासांग चर्चा होऊन संबंधित विभागांच्या अतिरिक्त मुख्य सचिव यांना प्रत्येक विषयावर वेगळ्या बैठका आयोजित करून मागण्या सोडवण्याचा प्रयत्न करावा असे निर्देश, तसेच 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात निघालेल्या जिल्हा परिषदेतील अधिकारी कर्मचारी यांना junipenshon लागू करण्यासाठीचा प्रस्ताव लवकरात लवकर मंत्रिमंडळासमोर आणण्यात यावा अशी सूचना केली. यापूर्वी विविध अधिकारी कर्मचारी संघटनांसोबत झालेल्या बैठकीत केलेल्या घोषणा आणि मान्य केलेल्या मागण्यांच्या पूर्ततेचा आढावा घेण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी संबंधित विभागांना दिल्या. राज्यातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांबाबत स्वतंत्र बैठक आयोजित करण्यात येईल असेही मुख्यमंत्री यांनी सांगितले. यावेळी उपस्थित विविध संघटनांच्या प्रतिनिधींनी सुधारित निवृत्ती वेतन योजनेबाबत मागणी मान्य केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. त्याचप्रमाणे घोषित केलेला संप संस्थगित करत असल्याचे श्री विश्वास काटकर, निमंत्रक समन्वय समिती यांनी जाहीर केले. या सभेत समन्वय समितीमधील खालील पदाधिकारी उपस्थित होते. निमंत्रक श्री विश्वास काटकर, अशोक दगडे, RB Singh, Shivaji Khandekar, Subhash More, Bhausaheb Pathan, Satish Inamdar, Santosh Pawar, Madhu Paranjape, Trupti Mukhopadhyay, Prashant Jamude, Ganesh Deshmukh, Avinash Daund, Surendra Sartape, Vijay Kombe, Keshav Jadhav, Bhagwat Dhum, Vinod Gore, Baburao Pujarwad, Sanjeev Nikam, Navnath Gend.
हे उपस्थित होते, असे प्रसिद्ध प्रमुख सुरेंद्र सरतापे यांनी प्रसिद्ध केले आहे. junipenshon योजनेऐवजी सुधारित पेन्शन योजना लागू झाल्याने काही संघटनांनी याचं समर्थन केलं तर काहींनी विरोध दर्शविला आहे. junipenshon संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या AUS DASTAK YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.